सोलापूरची ओळख ही गिरणगाव म्हणून ओळख होती, सुतगिरण्या होत्या, पण आज बकाल झालंय सोलापूर.
परंतु गेल्या वीस वर्षामध्ये या सोलापूर शहराचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सोलापूर शहराचा म्हणावा तसा विकास झालेला नाही.
स्मार्ट सिटी झाली, कुठं झाली? फक्त कॉर्पोरेशनच्या आसपास.
आम्हाला कोण येणार आहे कोण येणार आहे याच्यापेक्षा सोलापूरचा विकास कोण करणार आहे, सोलापूरच्या विकासाबद्दल कोण बोलणार आहे.
सोलापूरच्या प्रत्येक रोडला आज इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, पण इंजिनियर झाल्यानंतर त्या तरुणासाठी रोजगार नाही.
Smart Solapurkar नमस्कार. निवडणुकीचं सर्वत्र वातावरण आहे. सोलापुरात पण निवडणूक जाहीर झालेली आहे. अगदी पुढच्या महिन्यातच आपल्याकडे मतदान आहे. सोलापुरातील नागरिकांना काय वाटतं, कल कोणत्या बाजूने आहे आणि सोलापूरचा विकास झालाय का, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. चला आपण नागरिकांना भेटूया आणि त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, इलेक्शन पे चर्चा कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. अगदी पुढच्या महिन्यात आपल्याकडे मतदान आहे, तर अ, सोलापूरचा विकास या गोष्टीवर आपण मतदान करणार आहोत. तर आपल्याला काय वाटतं, सोलापूरचा विकास मागच्या पाच दहा वर्षात झालाय का?
गेल्या साठ वर्षामध्ये देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसने या देशामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत, परंतु ज्यावेळेस आपण विकासाची कामं करतो त्यामध्ये लोकांकडून पण काही अपेक्षा असतात की लोकांमध्ये काय काम केल्यानंतर लोक आपल्याबद्दल जवळ घेतील, त्याचं या ठिकाणी प्रामुख्यानं जाणीव पाहिजे. गेल्या सोलापूर शहराच्या पन्नास वर्षामध्ये ज्या काही प्रगती झाली त्या प्रगतीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार, सुषमा शिंदे यांचा वाटा आहे. परंतु गेल्या वीस वर्षामध्ये या सोलापूर शहराचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सोलापूर शहराचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. सोलापूर शहराला अनेक अडचणीतून आपण तोंड देतो. सोलापूरच्या नंतरचे जी गावं आहेत तुम्ही बघा, बारामती बघा, बार्शी बघा, लातूर बघा, त्याच्यानंतर औरंगाबाद बघा, उस्मानाबाद बघा, ही सगळी खेडेगावं आज शहरामध्ये रूपांतर झाली. पण सोलापूर शहर महाराष्ट्रामध्ये तीन नंबर असताना आज बारा नंबरला काय गेली याचाही आपण विचार करायला पाहिजे. सोलापूरचे सुबुद्ध नागरिक आहोत. सोलापूरचे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. सगळे प्रश्न एकदम सोडवले जात नाहीत, आम्हालाही माहीत आहे. परंतु सोडवताना सोलापूरच्या ज्वलंत प्रश्नामध्ये सहभाग करून लोकनेत्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे. आदरणीय शरदचंद्र पवार, सुषमा शिंदे दोघंही या ठिकाणी खासदार होते, त्यांच्या हातात देशाची सत्ता होती. परंतु आमच्या या सोलापूरात ज्या पद्धतीने सुधारणा व्हायला पाहिजे ती झाली नाही. पण भविष्यात तरी या सोलापूर शहरामध्ये I T park म्हणा, सोलापूरच्या तीन बस स्टँड पाहिजे सोलापूरला, पण एकही बस स्टँड या ठिकाणी पूर्ण चांगली नाही.
अगदी बरोबर आहे सर, तुम्ही सगळे विकासाचं बोलताय. मागच्या दोन टर्म सोलापूरमध्ये भाजपचे खासदार होते, पण आता पुन्हा एकदा त्यांचं उमेदवार बद-, बदलण्यात आलेला आहे. आता तुम्हाला काय वाटतं, वातावरण कोणत्या बाजूने आहे?
आम्हाला कोण येणार आहे कोण येणार आहे याच्यापेक्षा सोलापूरचा विकास कोण करणार आहे, सोलापूरच्या विकासाबद्दल कोण बोलणार आहे, सोलापूरच्या नागरिकांना विकासाकरता कोण या ठिकाणी पुढे येणार आहे आणि सोलापूरचं या ठिकाणी काय पडत कोण करून दाखवणार आहे, या मुद्द्यावर जे बोलतील या ठिकाणी आम्ही दोघाही खासदाराला बोलणार आहोत लवकरच. त्या दोघांनाही सांगणार आहे की विकासाच्या मुद्द्यात तुम्ही बोला, नुसतं ते केलो हे केलो म्हणण्यापेक्षा पुढे काय करणार आहे सोलापूर.
तुमचा तुमचा जो बोलण्याचा कल आहे तो एकदम श- शरदचंद्र पवार, शिंदे असं दिसायला लागलेला आहे.
नाही नाही त्या लोकांनी केलेलं होता, पण तो अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे झालं नाही, माझं म्हणणं आहे. मी कुठल्या पक्षाच्या बाजू घेऊन बोलत नाही. सोलापूर शहर आज महाराष्ट्रामध्ये तीन नंबर यायला पाहिजे असं माझी वैयक्तिक भूमिका होती. पण आज सोलापूर क कुठे पोचला, का पोचला, याच्यामध्ये कोण कुठे कमी पडले? नेतृत्व करणारे लोक सोलापूर शहरामध्ये महापालिका होती आमच्या हातात होती, जिल्हा परिषद आमच्या हातात होती. सोलापूर शहराचा विकास करण्यासाठी गंगा आणण्यासाठी पैशाची काय कमतरता नव्हती. असं असताना सोलापूर शहर मागं का पडला याचंही जाणीव सोलापूर शहराला खंत आहे. सोलापूर शहराचे लोक आमच्यासोबत बोलतात. आजही या ठिकाणी सोलापूर शहराचे नागरिक तुमच्या पाठीशी आहेत, पण काम करणारा उमेदवार चांगला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी आपण हे उठाठेव करतो. भविष्यामध्ये सोलापूर शहराचे विकास चांगल्या कामाने करतील त्याच उमेदवाराला लोक निवडून देतील. त्या प्रश्नावर दोन्ही उमेदवारांनी बोलावं की आम्ही सोलापूरसाठी काय करणार आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी जरूर आहोत.
आपण आता सोलापूरची निवडणूक कोणकोणत्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे असं तर सर तुम्हाला काय वाटतं?
अ, प्रथमतः तुम्ही मला संधी दिले दिल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानतो. आज सोलापूरचे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये बेरोजगारी सत महत्त्वाचा प्रश्न आहे. सोलापूरची ओळख ही गिरणगाव म्हणून ओळख होती, सुतगिरण्या होत्या, पण आज बकाल झालं आहे सोलापूर. त्याला कोण जबाबदार हा विषय महत्त्वाचा नाही, पण वर्तमान काळामध्ये आपल्याला काय करता येईल. सोलापूरच्या प्रत्येक रोडला आज इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, पण इंजिनियर झाल्यानंतर त्या तरुणासाठी रोजगार नाही. आज ते तरुण कुठं जातात? पुण्याला जातात, मुंबईला जातात, बंगलोरला जातात. त्यांची हितसुविधा आपल्याला कशी करता येईल, काय करता येईल, हे जो पक्ष जो उमेदवार विचार करेल त्याच्या बाजूने सोलापूरचा कल असेल. सगळ्यात महत्त्वाचं आज पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पाच पाच दिवसांनी पाणी येते. सर्व सत्ताधारी कुठले असू दे, कुठल्याही पक्षाचे असू दे, त्यांना निधी आहे, सगळं आहे, मंजूर आहे. आज दुबार जी पाईपलाईन आहे अजून पूर्ण झालेली नाही, मग ह्याला कोणाला जबाबदार राहायचं? तुम्ही पूर्ण वर्षाचं पाणीपट्टी घेताय आणि पाणी देताय आठवड्यातून पाच दिवसानंतर एकदा.
एकदम बरोबर आहे. वेग चांगले प्रश्न आहेत. आणि आता पाहतोय आपण की सोलापुरात वेगवेगळ्या मुद्द्यावर निव-, निवडणूक तर होतेच. मागच्या पहिल्या भाजपच्या टर्ममध्ये सोलापूरला स्मार्ट सिटी घोषित करण्यात आलं होतं. तुम्हाला काय वाटतं, सोलापूर स्मार्ट झालंय का?
मी निरीक्षण केलंय साहेब की स्मार्ट सिटी झाली, कुठं झाली? फक्त कॉर्पोरेशनच्या आसपास. आज जुळे सोलापूर एवढा मोठा एरिया आहे, तिथं नाट्यगृहाची गरज आहे, तिथं मैदानाची गरज आहे आणि सगळ्यात जास्त महसूल हा हद्दपार विभागातून जातोय, परंतु तिथं काहीही सुविधा नाही आहे. मग स्मार्ट सिटी म्हणजे फक्त सोलापूर कॉर्पोरेशन, पार्क, भैया चौक ह्या पर परिसराचं सुशोभीकरण करणे आणि हुतात्मा स्मृतीमध्ये तर एकमेव नाट्यमंदिर आहे, त्याला सारखं सारखं सुशोभित करणे ह्याला काय अर्थ आहे का? पण ज्या भागामध्ये जुळे सोलापूर एरियामध्ये एक नवीन नाट्यगृह उभा करावे, नवीन मैदान लोकांसाठी बगीचा तयार करावा, हा विचार काय येत नाही. तर हा विचार करणं गरजेचं आहे. स्मार्ट सिटी म्हणजे फक्त एका भागाचं स्मार्ट सिटी असा अर्थ होत नाही.
एकदम बरोबर मुद्दा तुम्ही मांडलात की ठराविक फक्त एरियाचा डेव्हलप न करता स्मार्ट सिटीच्या अनुषंगाने पूर्ण शहराचा विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं. प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद sir.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.